सर्वात आधी तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल. आज मी खूप टेस्टी झटपट बनणारी भाजी बनवणार आहे. आता काय भेंड्या खूप छान यायला लागल्या आहेत आणि खायची पण इच्छा होते. तर बघा आता मी भेंडी घेतली आहे दोनशे ग्रॅम, अगदी कोवळी भेंडी घेतलेली आहे. आणि तुम्हाला जर भेंडी सिलेक्ट करायची असेल तर त्याची पद्धत अशी आहे की तुम्हाला कळत नाही की भेंडी जरड आहे की कोवळी आहे मोठ्या साईजची, त्याचं मागच्या साईडला असं कट करून बघा बोटाने, जर तु तुटून गेलं तर पटकन ते ताजी आणि कोवळी भेंडी आहे असं समजायचं. बघा दोन चमचे मी बेसन घेतलं आहे, साधी सोपी आहे, अगदी टिफिनवरही नेऊ शकता, झटपट बनते, खूप छान आहे. घरात पण परोठ्यांसोबत चपातीसोबत खूप छान वाटते. आता मी एक चमचा तिखट घेतलं आणि तसंच एक चमचा धनाजिरा पावडर घेतलं, अर्धा चमचा हळद टाकली आणि एक चमचा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. त्याच्यासोबतच मी एक चमचा तेल घेतलेलं आहे, मीठ चवीनुसार आहे आणि आलं लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे सोबतच. बघा याला छान मिक्स करून घेते. जर तुम्हाला असंच ड्राय ठेवायचं आहे तर मी वेगळी पद्धतीने तुम्हाला सांगते, कारण मला ओलं करून तुम्हाला असं दाखवायचं तर मधातून एका भेंडीचे दोन काप केले आहे आणि त्याला मधातनं कट केलं आहे. आता एक एक भेंडी भरत बसायची गरज नाही, असं छान चोळून घेतलं ना सगळ्या भेंड्यांमध्ये व्यवस्थित मसाला जातो अगदी छान, की एक एक भेंडी भरायचा छोटा छोटा तुकडा, कोणी कोणी अख्खी भेंडी करतात अगदी छोटी घेऊन, आणि मोठ्या भेंड्या असेल तर अशा छान अर्ध्या अर्ध्या भेंड्या करून त्याच्या मधातले काप करून तुम्ही असा मसाला हे करू शकता. आणि दुसरी पद्धत अशी आहे की तुम्ही भेंड्या क कट करून ठेवून द्या, त्याच्यावर बेसन, शेंगदाण्याची पूड, तिखट, मीठ, तेल सगळं असं टाकून तसे डायरेक्ट चोळू शकता. बघा आता मी घेतलेलं आहे म्हणजे पॅन पॅनमध्ये घेते आहे तीन चमचे तेल व्यवस्थित आणि त्याच्यामध्ये आता अर्धा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे आणि हो अर्धा चमचा लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे, आलं लसणाची. तुम्हाला थोडी हिरवी मिरची टाकायची, दोन मिरच्या तुम्ही पेस्टमध्ये टाकू शकता. भरलेली भेंडी आता मी त्याच्यामध्ये टाकते. व्हिडिओ अगदी छोटा आहे, पूर्णपणे बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि बघा याला मिक्स करून घ्यायचं छान व्यवस्थित आणि वाफेवर होऊ द्यायची आहे. अगदी तेल जास्त वापरलेलं नाही, प्रमाणशीर घेतलेलं आहे, ना ऑइली होत ना काही होत, पण छान सॉफ्ट अशी शिजून येते. बघा छान आता मी याला जवळजवळ सिमवर दहा मिनटं होऊ द्यायचं आहे. दहा मिनटानंतर बघाल तुम्ही भाजी इतकी छान झाली आहे. बघा किती छान झालेली आहे भाजी, अगदी छान तयार झालेली आहे आणि सुटसुटीत असे हे नाही आहे, ते मसाल्यामुळे ओलसर दिसते पण ड्राय भेंडी म्हणता नाही येणार, पण याला अशी सुटसुटीत भेंडी, भरलेली भेंडी चवीला इतकी भारी लागते ना, ना तुम्हाला लिंबू टाकायचं नाही काही, आणि चिकट पण होणार नाही, टेस्टी लागेल. परोठे म्हणा की चपात्या म्हणा तुम्हाला आवडेल आणि टिफिनमध्ये न्यायला तर खूपच छान आहे. एरवी पण कोणी गेस्ट येत असेल तर तुम्ही भरली भेंडी बनवू शकता किंवा घरात काही असेल पूजा वगैरे तर तुम्ही लस आलं लसणाची पेस्ट काढून हे प्रमाण घेऊन तुम्ही छान त्याच्या आलं लसणाशिवाय ही भाजी तुम्ही घरी देवाच्या प्रसादाच्या पानामध्ये ठेवू शकता. तर तुम्ही नक्की बघा आणि मला सांगा ही कशी वाटली रेसिपी.